Hello friends, welcome to my channel. आज अजून एका कस्टमरचं पार्सल ऑर्डर आली आहे. तर मला असं वाटलं की तुम्हाला ती पण साडी दाखवावी. त्याच्यामध्ये 4-5 कलर्स अवेलेबल आहेत. तर ही तुम्हाला आधी अनबॉक्सिंग करून दाखवते. तुम्हाला आवडली तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर जो असेल तो वरती मी स्क्रीनवर मेन्शन करेल, तर त्याच्यावर तुम्ही WhatsAppवरून स्क्रीनशॉट घेऊन पाठवू शकता आणि ऑर्डर करू शकता. तर हे बघा, बंधेजमध्ये आली आहे साडी. साडी बघा, तुम्हाला अशा पॅकिंगमध्ये येईल. याच्यामध्ये कॅटलॉगचा पण एक फोटो दिलाय, तो आधी मी तुम्हाला दाखवते आणि मग साडी दाखवते. हे बघा, हा कॅटलॉग फोटो आहे. तर आता आपण साडी बघूयात. वाव, कलर तर खूप मस्त आलाय, एकदम ब्राईट. आणि हे जे कलर्स असतात ना, royal blue, dark yellow, dark red, dark pink, एकदम खूप मस्त आणि क्लासी वाटतात. तर ह्याच्यावर प्लेट्स आहेत बघा, तुम्ही बघू शकता साडीवर. हे बघा, आणि त्याला डिझाईन आहे, ही प्रिंट आहे, दोन्ही साईडने डिझाईन सेमच येईल. आणि ह्याच्यावर पण क्रश अशा लाईन्स आहेत. हे बघा, पूर्ण साडीवर अशा क्रश आणि डिझाईनच आहे, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. आता हा जो आहे तर हा आहे पदराचा भाग, बघा छान डॉटेड आहे. आणि इथून हा जो एवढा आहे तर हा आहे ब्लाऊजचा भाग. तर ब्लाऊजमध्ये छान तुम्हाला असं बॉर्डरला स्लीव्हजला डिझाईन येईल, मध्ये असे डॉट डॉट्सचे बाटिकची बंधेजची डिझाईन येईल. कलर खूप छान आहे, खूप सुंदर आहे बाटिकमध्ये. आणि ही बघा, ही पदराला डिझाईन येईल. ब्राईट कलर आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर आणि छान वाटतोय. यामध्ये 5-6 कलर्स अवेलेबल आहे, जे मी व्हिडिओमध्ये पुढे पोस्ट करेल. आणि या साडीची प्राइस आहे 1000 रुपये. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन मी वरती दाखवेल कसं दिसतं. तर सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन येईल. तर बेल नोटिफिकेशन मी इकडे दाखवेल स्क्रीनवर कसं दिसतं. तर त्याच्यावर जेव्हा तुम्ही प्रेस कराल तर त्याचं नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज बघता येतील. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. माझ्याकडे मला रॉयल ब्ल्यू येलो कलरचे खूप आवडतं कलेक्शन. माझ्याकडे खूप या कलरच्या साड्या आहेत रॉयल ब्ल्यू येलो कलरमध्ये, खूप मस्त आणि रिच वाटतात ह्या. रात्रीचं फंक्शन असो किंवा दिवसाचं खूप मस्त वाटतं. आणि क्रश जी डिझाईन जी आहे ती पण थोडीशी हलकी वेगळी आहे, डिफरंट आहे थोडीशी.